रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लोककलाकार स्वर्गीय श्रीपती कांबळे यांच्या कुटुंबियांना मदतीची गरज. जांबरे, आडुरे, नागवे घडामोडी व्हॉट्सअप ग्रुपकडून मदत. चंदगड तालुक्यातील कानडी येथील प्रसिद्ध गायक श्रीपती कांबळे यांचे गेल्या महिन्यात आकस्मिक निधन झाले. श्रीपती कांबळे यांच्या मागे मोठा मुलगा तेजस, लहान मुलगा साहिल व पत्नी असा परिवार असून दोन्ही मुले लहानपणापासूनच विकलांग आहेत. तर पत्नीची देखील प्रकृती अधूनमधून बिघडत असल्याने श्रीपती कांबळे यांच्या कुटुंबावर मोठा आघात झाला आहे. सध्या त्यांच्या कुटुंबाला आधार देणं आवश्यक असल्याने समाजातील नागरिकांनी सामाजिक बांधिलकी मानून सहकार्य करावे. तसेच शासनाने देखील श्रीपती कांबळे यांच्या कुटुंबियांची पाहणी करून सर्वतोपरी मदत करण्याची मागणी तालुक्यातून होत आहे.
चंदगड तालुक्यातील पश्चिम भागातील युवकांनी एकत्र येत या कुटुंबासाठी एक वेगळी मदत व्हॉट्सअप ग्रुपच्या साहाय्याने केली आहे. या कुटुंबासाठी जमा झालेला 20,450 रुपयांचा निधी या कुटुंबाकडे सुपूर्द करण्यात आला. जांबरे, आडुरे, नागवे घडामोडी हा व्हॉट्सअप ग्रुप समाजाच्या कल्याणासाठी सक्रिय असून पुन्हा एकदा या ग्रुपद्वारे चांगले कार्य पाहायला मिळालं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.